मोर्चानिमित्त का होईना ठाकरे बंधू एकत्र येत आहेत, याच्या चांगल्या प्रतिक्रिया समाज माध्यमांवर येत आहेत.
ज्या पद्धती
एकंदरीत सुखद चित्र पाहायला मिळतंय, पण काहींच्या पोटात पण दुखायला सुरुवात झाली.
औषध देऊ त्यांना,
एकीकडे ज्या पद्धतीनं सातत्यानं दर महापालिकेच्या निवडणुकीला मराठी माणसांच्या बाबतीत प्रश्न निर्माण होतात, मुंबईतील जो मराठी माणसांचा टक्का कमी होतोय हा प्रश्न प्रामुख्यानं समोर येतो.
ज्यांच्या पोटात दुखतंय त्यांना औषध देऊ, काय प्रॉब्लेम नाही.
आता मराठी भाषेसाठी हे दोन्ही बंधू एकत्र आले. येणाऱ्या काळात मराठी माणसाचं अस्तित्व मुंबईत टिकावं म्हणून महापालिकेच्या निवडणुकांच्या अनुषंगाने हे दोन्ही भाऊ एकत्र येतील.
मला असं वाटतं राजकीय दृष्ट्या एकत्र येतील नाही येतील याचा निर्णय हे दोघं जण घेतील. त्याच्याबद्दल मी बोलणं म्हणजे लहान तोंडी मोठा घास होईल, त्याचा निर्णय तेच करतील. पण आज मराठी माणसं म्हणून आपण सगळे एकत्र येतोय, मला वाटतं त्याचा आनंद साजरा आपण सगळ्यांनी करूया. आणि पत्रकार म्हणून पण माझं आपल्याला आव्हान आहे की नुसतं कव्हरेजसाठी नाही, मराठी भाषेसाठी आपण सगळ्यांनी, आपल्या संपादकांनी सुद्धा या मोर्चात सहभागी होणं, मराठी चॅनलच्या संपादकांनी सुद्धा या मोर्चात सहभागी होणं गरजेचं आहे, अशी माझी प्रामाणिक भावना आहे.
शरद पवारांचं असं म्हणणं होतं,
या हा मोर्चा म्हणजे नांदी आहे ठाकरे
जर
शरद पवारांना
बंधूंच्या
सगळेजण राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवत असतील तर पत्रकारांनी सुद्धा त्यांचा चॅनल आणि हे अभिनिवेश बाजूला ठेवून या मोर्चात सहभागी झालं पाहिजे.
ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची ही नांदी म्हणायची का हा मोर्चा?
शरद पवारांनी आज सकाळी
मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगितलं की मराठी माणूस म्हणून आपण एकत्र येऊ. मला असं वाटतं हा जो पाच तारखेचा मोर्चा आहे हा महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा बदलणारा मोर्चा असेल. महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेसाठी जर आपण त्याचा गळचेपी करण्याचा प्रयत्न केला तर मराठी माणूस किती आक्रमकरित्या एकत्र येऊ शकतो ते दर्शवणारा मोर्चा असेल. आणि बऱ्याच लोकांना संयुक्त महाराष्ट्र टू पॉईंट झिरो ची आठवण करून देणारा मोर्चा असेल.
ठाकरे ब्रँड या निमित्ताने पुन्हा एकदा जगासमोर येणार आहे, कारण की ज्या पद्धतीने या मोर्चाला दोन्ही ठाकरेंनी एकमेकां एकमेकांशी बोलून प्रतिसाद दिला.
मला असं वाटतं आपण एक गोष्ट इथे थोडीशी लक्षात घेतली पाहिजे की हा मोर्चा ना राजसाहेब ठाकरेंचा आहे ना उद्धवसाहेब ठाकरेंचा आहे, हा मोर्चा मराठी माणसाचा आहे. याचं नेतृत्व हे मराठी माणूस करणार आहे आणि हा मराठी माणसासाठीचा मोर्चा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे.
संजय
प्रसाद लाड असं म्हणतायत
भाजप प्रवक्ते
राऊतही तसंच.
प्रसाद लाड असं म्हणतायत की ही फसवणूक आहे.
केशव उपाध्ये म्हणतायत की मुळात गमावलेली राजकीय मिळवण्याचा हा प्रयत्न आहे, यांना मराठी भाषेचं काही देणं देणं नाही, हे प्रकार वास्तव आहे,
अरे बाकीच्या
बर,
केशव उपाध्ये म्हणतायत.
प्रसाद लाड यांनी
उपाध्यांना हल्ली भाजपमध्ये कोण नाही विचारत, तर मी काय उत्तर देऊ त्यांना?
दोन्ही ठाकरे बंधू.
प्रसाद लाड असं म्हणतायत की ठाकरे केवळ दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतायत, मुळात सक्ती नाहीच आहे, मात्र जाणीवपूर्वक एक.
झालं आता ते किती सक्ती केली आहे, काय केली आहे याच्या आता काही लोकांसमोर सगळं उघडं पडलेलं आहे. काल जेव्हा दादा भुसे आले त्याच वेळेला आम्ही सगळ्या गोष्टी त्यांना क्लिअर केलेल्या आहेत आणि त्यांना समजलेल्या आहेत. समजून त्यांना उमजत नसतील तर गोष्ट वेगळी, पण बाकी सरकारला सगळं समजलेलं आहे. पण समजून न उमजण्याची जी भूमिका सरकारची आहे मला असं वाटतं ती चुकीची.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today eighteen news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.